ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. श्री गुरूचरित्र अध्याय चौथा. अध्याय चौथा यामध्ये श्री ब्रह्मा विष्णू आणि महेश अनुसयेचे तत्व पाहायला अत्री आश्रमात येतात तेव्हा त्यांची बाळी झाली ही कथा सर्वश्रुत आहे. पण त्या कथेचे गुह्य आपण आज जाणून घेऊयात. ही केवळ पौराणिक गतगोष्ट नाही, तर त्यात नियंत्याचे सूत्र नियम प्रगट झाले आहे. अत्री म्हणजे श्री सद्गुरू आणि अनुसया म्हणजे श्री सद्गुरूशी संलग्न असलेली त्यांच्या आज्ञेने प्राप्त झालेली उपासना दास्यभक्ती. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे प्रत्येक मनुष्याच्या पिंडात असणारे प्रबळ त्रिगुण की ज्यांचा पूर्ण पगडा देह, इंद्रिय, मन आणि बुद्धीवर आहे. असा मनुष्य उपासनेत आल्यावर हे त्रिगुण जोर करतात, वृत्ती प्रभाव कुकर्माकडे प्रवृत्त करतो. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात की हा उपासनेत कसा आणि किती दिवस टिकतो ते आम्ही पाहू. म्हणजे त्याचे सत्वहरण करण्याचा ते प्रयत्न करतात. त्याला आम्ही जे म्हणू ते करायला लावू आणि सत्कर्म करू देणार नाही. व्रतभंग करून कुकर्मालाच ठेवू आणि नरक किंवा अधोगतीला पाठवू. पण अत्री ऋषीच्या म्हणजे सद्गुरु कृपेच्या सामर्थ्य असल्यामुळे सत्वहरण झालेच नाही, उलट त्रिगुणाची बाळे झाली. म्हणजे जे प्रबळ होते, ताबा घेऊन होते, त्यांचा प्रभाव कमी झाला आणि चौथ्या अशा शुद्ध सत्वगुणाची प्राप्ती झाल्याने दासाला उपासनेतून त्रिगुणावर ताबा घेता आलाच, म्हणजे दत्त अवतरला. दत्त या शब्दाचा अर्थ त्रिगुण ज्याच्या उदरी समावले आहेत, उत्पत्ती स्थिती प्रलयावर ज्याची सत्ता आहे असा एकमवी एकमुखी दत्त म्हणजे चौथा गुण.